आज कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक म्हणून योगेश कुमार गुप्ता यांनी कार्यभार स्वीकारला. आज सकाळी मावळते पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि योगेश गुप्ता यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील सर्व प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पोलीस मुख्यालयातील शाहू सभागृहात पार पडली. यावेळी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन कोल्हापूरची कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून आपण कामकाज करणार असल्याची ग्वाही नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची ठाणे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी कोल्हापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून नांदेडचे नागरी हक्क संरक्षण पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता हे रुजू झालेत. आज पोलीस मुख्यालयात मावळते पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी गेली दोन वर्ष आपण कोल्हापूर जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने चांगलं काम केलंय. यापुढे जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्थापन सुरळीत करणे, वाहन चोरीचे गुन्हे रोखण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. शिवाय शहरातील पोलीस ठाण्यांच्या जुन्या इमारतींचे नूतनीकरण करण्याची गरज आहे. त्यासाठी नवीन पोलीस अधीक्षक प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. तर यावेळी बोलताना नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी नागरिकांनी तक्रारी देण्यासाठी निर्भीडपणे पुढे यावं असं आवाहन केलं. तसेच सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि महिला सुरक्षेला प्राधान्य देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.